chicken शिजलं, पोल्ट्रीच्या कोंबडीचं chicken शिजलं, कसलं भारी दिसतंय बघा, कसलं भारी दिसतंय बघा. मोबाईलला क्वालिटी आहे त्यामुळे एकदम व्यवस्थित दिसतंय. आज सकाळ सकाळ पप्पांनी कोंबड्याची पोल्ट्री म्हणजे आपली अंड्याची पोल्ट्री असते ना, तिकडं काय तर काम होतं म्हणून गेलतं आणि तिथल्या पोल्ट्रीवर त्यांच्या त्या कोंबड्या सगळ्या अंडे घालून कमी आलेत, म्हणजे बाद झालेत आता अंडे, त्यामुळे आता त्या विकाय काढलेल्या कोंबड्या. मग त्यातल्या त्यातल्या दोन कोंबड्या पप्पा घेऊन आलेत घरी आणि आता त्या कोंबड्या मस्तपैकी पप्पांनी कापून विपून आणि तुकडं तुकडं करून आणली ती. leg piece पण ठेवली बरं का, leg piece आहेत. मग आता त्याचं कालवण करणार आहे, त्याची जी recipe आहे ती आता तुम्हाला इथनं पुढे मी हळूहळू सगळी दाखवेन. आता बघत राहा मस्तपैकी मजा करा. ही बघा पोल्ट्रीच्या कोंबडीचं म्हणजे कल्स कोंबड्या म्हणतात बरं का, त्याचं mutton chicken sorry sorry chicken आहे याचं. <clears throat> leg piece बघा एवढं एवढं चिंगळं चिंगळं आहे ते. हे बॉयलर म्हणजे broiler कोंबडी असते त्याच्यापेक्षा भारी लागते बरं का खायला हे, आहे नाही का? leg piece एवढं एवढं आहेत बघा याचं, कसं आहे ती भारी भारी. आता ही शिजवायला इकडं कांदा भाजायला लागला, हळद मीठ घालून कांदा भाजला. आता ह्यात मिठाचं शिजवायचं सगळ्यात पहिल्यांदा, त्यावर जरा अजून एक पाच मिनिटं जरा बघून ठेवूया. ही सात कप्पी बघा, इथं सगळं खाया प्यायचं कोंबडीचं असतंय. आता मला बॉयलरपेक्षा ही कोंबडी लय आवडते, देशी सेम देशी कोंबडीसारखी लागते बघा. आता ह्याचं आपण कालवण करणार आहे आणि आईनं मला सांगितलंय की आता ही तिला हात लावायला घाण वाटायला लागल्या म्हणून मलाच तिनं टाकायला सांगितलं, आता ती मी टाकणार आहे. आता बघा मी कसं टाकतो <clears throat> मटण. हे बघा आता मी सगळं मटण टाकतो,
अर्धस वरच वर उचलून टाक.
काय पाणी नाही टाकत, थोडं थोडं टाकतो की.
पाणी पाणी टाकू नको त्या मटणातलं.
आज chicken मी बनवणार आहे, मटण. मागचं दिसतंय का?
कोरडी दिसते.
दिसू दे. आज सगळं मी बनवणार. त्यात हिथलं दाखव, ती दाखव बघा, एवढं कसं जवळ नेते. आईला मटण हात लावायला लय घाण वाटायला लागल्या म्हणून तिनं मला टाकायला लावलं. बघा
आलं की.
हॅलो तू ओके, सांड पोळलं मला. आज काय पोल्ट्रीच्या कल्स कोंबडीचं कालवण, यात निम्मा भाग माझा आहे, त्यामुळं आता मिठाचं मटण करायला मीच ठेवलंय. चालू पण झालं लगेच, गरम गरम झालंय सगळं शिजलंय नाही. माझ्याकडे दाखव, माझ्याकडे दाखव की करताना. मला पण लय नाद आहे असलं chicken मटण करायचं, नुसतं खात नाही मी, करतो पण. दाखवा इथं. आमच्या याला सांगायला लागते सारखं, इथं घे शूटिंग तिथं घे शूटिंग. आता ती कंटिन्यू मोबाईल धरून बसली की बसली तिथंच तेवढंच दाखवणार, मग काय दिसतंय तिला पण काय कळत नाही. जाऊ दे. बरं तुमच्यापैकी कोण कोण घरात असं स्वतःहून मटन chicken nonveg काय असलं की चिकळून करत असते माझ्यासारखं? ए वास का हलवलं?
हम्म.
हा
जरा आता मी पाटी धुवून ठेवते. कसलं लय बाबा
तर अशा पद्धतीने मी स्वतः तुमच्या देखत सगळं चालू केले बघा. हम्म ओके, कशाला घाण वाटते आता, खाताना लय भारी वाटते की.
घाण वाटते लय मला.
हम्म काय करायला लागले?
पाटी ठेवते की धुवून त्याच्यावर.
खरकट पाणी एवढं काढले, ही काय काढून ठेवले तिथं तर बाजूला.
मग पप्पाना दोन एवढं पाणी काढलंय. ही माझ्या अंडी ती कोंबडीची काळी.
होय, हे बघा पोल्ट्रीच्या कोंबडीची पिवळी पिवळी दिसते का, ही अंडी आहे ती. आणि बाकीचं काळीच वेळेस सगळं ठेवलंय, ते बघूनच कसं वाटायला लागले. पण खायचं सुट्टी द्यायची नाही अजिबात. हॅलो जरा आणि ती ठेव झाकून. आता किती वेळ शिजवायची?
आता काय माहिती किती chicken ला लय वेळ लागत नाही, याला किती वेळ लागतोय काय माहिती. आपण काय
मागच्या वेळेस शिजवलं तेव्हा लगेच शिजलेलं की. हम्म
शिजल एकदा अर्धा तास तरी लागल.
अर्धा तास कशाला एवढं, पंधरा मिनिटांनी बघा, नाही तर परत गिर होईल सगळं. तर पोल्ट्रीच्या कोंबडी, पोल्ट्रीची कोंबडी म्हणजे आमच्या इकडे त्याला कल्स म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात मला माहित नाही, पण कल्सच शक्यतो म्हणत असणार आहेत, कारण ती पोल्ट्रीची कोंबडी अंडी घालून बाद झालेली असते. बाद म्हणजे त्याचं अंड्याचं प्रमाण कमी झालं असतं, त्यामुळे ते लॉटनं सगळं ते कोंबड्या सगळ्या विकते विकते खायलाच डायरेक्ट. म्हणजे ह्या सगळ्या कोंबड्या हॉटेलला जातात बरं का, हॉटेलला जातात खायला. हॉटेलच्या chicken मध्ये ह्याचा मॅक्झिमम वाटा असतो शंभर टक्के, म्हणजे बाहेर असं रस्ते मोठमोठ्या हॉटेलमध्ये जातंय. आणि बाकी काय मग असं किरकोळ मिक्स करून केलं तर काय हे कळणार पण नाही कोणाला असं. पण चवीला एक नंबर लागतंय, लय भारी. उलट broiler पेक्षा, म्हणजे आपण जी बोली भाषेत बॉयलरचं म्हटलं म्हणतो ना, broiler chicken, त्या बॉयलरच्या chicken पेक्षा ही पोल्ट्रीची कोंबडी खायला लय चांगली आणि लय भारी लागते चवीला पण, एकदम देशी कोंबडीसारखीच लागते. हात दुखायला लागला माझा मोबाईल धरून धरून, याला स्टँड घेतलं पाहिजे. तर ह्याच्यामध्ये आता निम्म मी काम करणार आहे आणि निम्म आई करणार आहे, कारण आईला जरा ह्याची घाण वाटायला लागली त्याची, बरं वाटू दे तिला घाण, पण खाताना लय मज्जा येणार आहे.
मसाला वाटला, एक मसाला वाटून ठेवलाय, वाटून ठेवलाय बघ.
मसाला वाटला का? हो, मसाला पण वाटून ठेवलाय, बरं झालं, चांगला आहे. अजून काय करायचं आता? ह्याची प्रोसेस कशी कशी करायची सगळी?
काय सुक्क करायचं का सरबरीत करूया?
नको नको, सुक्कं करूया की, सुक्कं चांगलं लागेल ह्याचं. सुक्कं पण करू, रस्सा पण करू, कारण ह्यांना दाखवायला बरं पडेल ना सगळ्यांना. बघ शिजलंय का कसं कसं आहे बघ जरा दाखव. मग त्यांना बघा वाट बघायला लागली. हा चांगल्या उकळी फुटल्या. ही मला नाही वाटत लय उशीर लागला ही
याला मुलकाचं तेल आहे कोंबडीला.
असणार की, एवढं परिपक्व कोंबड्या झाल्यात म्हणजे अंडी घालून बाद झाली त्या, म्हणजे म्हाताऱ्या झाल्या का झालीत कोंबड्या. ही किती एक एक वर्षभर कोंबडी चालत असेल काय नाही का जास्त?
एक वर्षभर अंडी घालते, परत काढतात.
हम्म बर. पण तुम्ही अशा कल्स कोंबड्या खाल्ल्यात का? शिजायला लागल्या का ही? आहे का? लय वेळ नाही लागायला ही, broiler पेक्षा जरा वेळ घेईल पण शिजल चांगलं, शिजतं शिजतं.
शिजायला लागले बरं का. हम्म, ठेवा अजून जरा, अजून एक दहा मिनिटानं बघूया. चला दहा मिनिटानं अजून तुम्हाला दाखवतो. पाणी होतंय आता, ती पाणी त्यात ऍड करायचं का?
हम्म.
बरं, ज्यांना हे जे recipe करायच्या माहीत नाही, हे कॉमनच आहे एकदम, पण तरी पण बघा आणि नंतर तसं करा. तुमच्या इकडे पण सेम recipe करतात का ती पण मला सांगा कमेंट करून. भाकरे हा भाकरे केल्यात, सगळी तयार झाली.
भाकरी केली.
आता फक्त chicken मटन जा chicken जा शिजलं की कालवण करायचं. आणि आता तेजू पण येणार आहे कासेगाववरनं, ती आल्यानंतर ना तिला पण घेतो जरा ब्लॉगमध्ये. हे बघ शिजलं असेल, शिजलं का बघूया. वरचं पाणी पण तापलंय चांगलं. हा शिजलं बहुतेक, बहुतेक शिजलंय. पाणी कर सगळ्या, सगळं घालणार आहे का पाणी? घाल घाल. पाय leg piece. अरे चार, दोन कोंबड्या आहे ना, दोन कोंबड्या आहेत बरं का.
हम्म.
दोन म्हणजे दोन, त्याचं चार leg piece. अरे वा, आपल्या वाट्याला एक तरी येतोय. लय काय काय वेगवेगळं भरपूर आहे. आज सुट्टी नाही, नसल शिजलं बहुतेक.
हम्म. लगे कुठलं तर झाकून झाकून ठेवून बस थोडं बसूया आता.
अजून जरा वेळानं बघा तवर मग अजून जरा गप्पा बिप्पा मारत बस. आता मला सांगा तुम्ही, होत पाणी अजून पाणी वाटायचं, परत ती पाणी त्यात ऍड करायचं. आता हे किती दिवसात जेवण आहे?
संध्याकाळचं आणि सकाळचं.
सं- संध्याकाळचं सकाळचं आणि उद्या सकाळचं आणि संध्याकाळचं, परत राहिलेल्या रश्श्यामध्ये भात. कसं आहे, एवढं पातेलं भरून केलंय. आता दोन तीन दिवस दोन तीन दिवस घरातल्या बायकांना अजिबात ताप नाही, सुट्टी नाही अजिबात, नुसतं तीच खायचं. chicken संपलं की रस्सा खायचा, रस्सा संपला की अं, मुद्दाम ठेवायचा आणि त्या रश्श्यात भात करून परत खायचा. तुमच्यात असते का असलं काय? असणार आहे शंभर टक्के, काय वेगळं नसणार आहे. शिजलं बहुतेक. थांबा थांबा, त्याला कोण तर बाहेर बाहेर कोण तर आले बघूया. कोण आले कोण आले कोण आहे? भाऊजी आले. ती तेज आली, मागाशी तुम्हाला सांगितलेलं. भाऊजी किती वाजता निघलेला?
साडे दहा.
साडे दहाला निघलेले. ए गोल्यार काय लागा तू आ? सांगत नाही लागा येताना काय नाही. आ, आ, आ? बरं झालं आपलं.
काय ना.
अनुश्री कशाला? अनुश्री नाही आल्यावर भांडायचं.
हम्म.
हा चला आता भरलेलं पातेलं, माणसं वाढली.
भांडायला पाहिजे खेळायला.
आमच्याकडे फिरव सगळीकडे असं हळू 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 सगळीकडे. आईला दाखवू नको तिकडे, दाखवू नको. ये जवळ आमच्या असं येत ना, असं दाखव. अभिनय शूटिंग घ्यायला लागले बरं का सगळे. आता घरात ब्लॉगर बनवायचे, ते शूटिंग घ्यायला आलं पाहिजे. इकडे घे, ह्याचं घे, ह्याचं घे, ह्याचं तोंड बघ.
आंघोळ नाही केली.
बस. ए काय आणलं बघू बघू इकडं ये इकडे. काय I go, काय आणलं? चायनीज आहे काय? नूडल्स पार्सल
काय खाते काय खाते?
खाऊन काय सरलं नाही का काय तुम्हाला?
तिला घेतलं होतं, तिनं खाल्लं नाही.
हिलाच घेतलं आम्ही नाही.
होय तुला सरलं नाही? मी खाऊ का आता मग हे? हा ठीक आहे, आपलं शूटिंग आहे आता. ये इकडे आडवं शूटिंग आहे, चालू आहे. नुसता मोबाईल धर.
आई वाटलं ना कोणी
इकडे इकडे. अरे हा, कॅमेराच्या
हा?
गेलता का
मध्ये बोट ठेवू नको.
काय प्रीतीने
प्रीतीकडे? गेलता का?
मी दिसते का?
गेलो होतो, प्रीतीमध्ये मला म्हणजे जरा काम आहे म्हणली, जाणार आहे म्हणजे मी गावाला.
अहो आज करायचंय आपल्याला.
नाही म्हणते, पोर आहेत तिथे, पोर आहेत तिथे.
ए शूटिंग चालू आहे.
आणि
आणि इकडे
भाकरीच
नाही नाही जमणार म्हणली, तिकडे जायचं यायचं म्हणली, होत नाही म्हणली मला.
चांगला आहे की रे.
थोडं राहिले.
बरं खातो मी. थोडंच आहे, थोडंच राहिलं आणलंय हो, तेवढंच खातो हो मी आता. चला शिजला असेल मटण आता बघूया. हा चांगलं शिजलं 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 शिजलंय शिजलाय, झालं चांगलं शिजलंय. हा वाफा बघा. ए अभिज्ञा ये इकडे, शिजलं बघ, शिजलं. हा काही दे का जरा चमचा चमचा. ओ हो हो. हम्म हे बघा कसं आहे मगाचा leg piece कसा झालाय, वापलं यायला लागलाय. शिजू शिजलं की असं बरोबर सगळं गोळा होतंय बघा मांस. व्यवस्थित झालं शिजले. आता चला कालवणाची तयारी करूया. तर आपल्या पोल्ट्रीच्या कोंबड्या चांगल्या शिजल्या त्या आणि आपलं पाहुणं पण घरी आली ती, भाऊजी महेश भाऊजी आली ती. त्यामुळे आता वाजले त्या सव्वा एक, एक पंधरा वीस मिनिटामध्ये आता सगळं तयारी होत्या. मग डायरेक्ट तुम्हाला कालवण करताना आता दाखवतो आणि जेवायचं. आता तुम्ही जेवला का? जेवला असेल तर कमेंट करून सांगा, नाहीतर मग मटण खाऊन ही पोट भरा. काय करते
मिठाचं काढते की.
हम्म पोरांना रुद्राला ना अभिज्ञाला मिठाचं काढून ठेवायला लागल्या. त्यात दोन तीन तुकडं माझं पण असणार आहे ते. <laughs> मिठाचं खायला मज्जा लई येते. मिठाचं मटण म्हणजे वरदान आहे, वरदान. लय भारी लागते.
अनुसरी येणार नाही ना?
अनुश्री नाही येणार आज. आता लगेच करणार आहे कालवण.
हो
मसाला बिसाला झालाय नाही तर इथं मसाला तयार आहे, इथं कडे तापत ठेवल्या, इकडे मिठाच तयार आहे. त्यातला आता जरा मी पण खाऊन बघतो. चला आता मी पण जरा खाऊन बघतो मिठाचं. लय उशीर झालं वाट बघतो या. दे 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 बास बास. आयला लय दिलं. हम्म असू दे थांबा, एकदा दिलेलं बा माघारी काढायचं नाही.
टाकलं पाठ.
तोंडाला पाणी सुटायला लागले. कसं आहे मस्त पैकी भारी
नाही चमच्यात सुद्धा बस नाही, वैताग आलाय म्हटलं.
मज्जा तर लय येणार आहे. खातो आता मटन आपलं chicken शिजलं या, पण पोल्ट्रीची कोंबडी शिजल्यानंतर ना डांडारते, लवकर तुटत नाही, असं एकदम broiler सारखी शिजत नाही, एकदम अशी डांडारलेल्या असत्या. हा हम्म शिजलं एक नंबर भारी. आता कालवून कसं करायचं दाखवतो तुम्हाला. हे सगळं काढून ठेवायचं एका पाटीत.
सुक्क करायचं आहे ना.
सुक्क कर की होय. हे chicken खाल्लेलं लय हिट होत नाही broiler सारखे.
झाले काढून, आता सुकं करूया. चटणी तर का काढून ठेवायला लागल्या?
कालवणात टाकायला.
होय, एवढी वापरायच्या का? ताजी चटणी आहे नाही काय अजून आहे?
नाही, जुने.
जुनी चटणी आहे. बर, आता या चटणीचं मसाल्यामध्ये मिक्सिंग करायचं आणि आपलं ही मिठाचं मटण आहे, मिठाचं chicken, ते आता इकडं कढईमध्ये तेल तापत ठेवलंय, त्यामध्ये पहिल्यांदा मसाला भाजून घ्यायचा आणि त्याच्यानंतर ना मग आपलं सुक्कं त्यात जाणार. चला मसाला टाकाय, मसाला शिजवायला चालू झालं. कसं आहे, भारी दिसतंय. आता चटणी टाकणार लगेच काय?
हम्म.
टाक चटणी. कुणाला बनवून खायचं असेल तर व्यवस्थित recipe बघा कशी कशी करत्या. मी तर शूटिंग घेत घेत खायला लागलोय मग आजचं मिठाचं मटण chicken. एक पळी रस्सा दिसतोय कसा.
पोरांनीच घेतला होता.
बाजूला आता काय करायचं, हे काढून देऊ निम्म. हम्म पहिला रस्स्याचं झालं, आता यात रस्सा वाढवायचा आहे का?
मग
हम्म ओके. सगळ्यात पहिल्यांदा आपल्या रश्श्याचं मसाला भाजून घेतलाय. आता ही रश्श्याची तयारी चालू. आता रस्सा तयारच आहे, आता फक्त उकळायचंच आहे. ह्या जरा आता रस्सा वाढवलं बघा. ओके मध्ये काम झालं. वाढ वाढ वाढवतो. हम्म झालं, पाणी गरम झालं की रस्सा वाढला. आता फक्त उकळायचाच आहे ना? ठेव मग उकळायला.
एवढा रस्सा बस का काय करायचा अजून?
तुझ्या आहे ना बघ, तुला किती दिवसाची सोय करायची त्याच्यावर बघ. ए काय करायला लागलाय? काढला का सगळा राडा बाहेर? हा इकडं chicken शिजवूस्तवर इकडं घर भरलं का आता खेळण्यानं? कसं घरात बारकी पोर आली की असं असतंय. बरं जाऊ दे, आमचा फोकस इकडे chicken वर आहे. chicken च आमचं मेन टार्गेट आहे आज. आलं सुक्याचा, आता सुक्याचा मसाला तळायचा चाललंय. हा होऊन जाऊ दे. त्याला रस्सा ठेवला नाही अजून उकळत का पहिला सुक्का करणार आहे?
रस्सा उकळत वर ठेवाय पाहिजे, आता कोण ठेवायचं?
होय बरं ठीक आहे. मसाला चांगला भाजून घ्यायचं चाललंय. आता त्याच्यामध्ये आपली चटणी येणार आहे सगळ्या सोयीनुसार. ही चटणी लय भारी आहे, घरात केली चटणी, आईनं केली चटणी, तर आईनं प्रत्येक गोष्ट केलेल्या खतरनाकच असते, त्यामुळे काही विषयच नाही थोडा.
आता हे शिजलंय की यात लगेच सगळं chicken वतायचं. जरा पाणी ऍड केलं की लगेच मसाला सगळा बोंबला लागलाय बघा, असा एकदम भारी शिजला मसाला. आता यात डायरेक्ट chicken टाकून सुक्क ओके मध्ये होते, चांगला बुडबुडायला लागले त्यात. ह्यातलं लय भारी दिसते. बस टाक आता. ओके सगळं अक्क डायरेक्ट. ओके. हा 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 घरगुती असंच आपल्या हॉटेलला chicken मटन द्यायचं. आपण हॉटेल चालू करणार आहे का मी, सगळ्यांनी जेवायला या. मोबाईलला क्वालिटी आहे त्यामुळे एकदम व्यवस्थित दिसतोय. त्या बुडबुड्या येतं मस्त पैकी. मसाल्याचा ठसका लागला. तर अशा पद्धतीने आपलं सुक्क chicken शिजवून तयार झालेलं आहे आणि आता इकडे रस्सा पण तयार झालाय. तर आपलं आजची recipe इथं संपत्या. आणि आता <clears throat> मला सांगा की तुम्ही पोल्ट्रीच्या कोंबड्या शिजवून खाल्ल्यात का आणि कशा कशा खाल्ल्यात कमेंट करून सांगा. तर आपला आज पोल्ट्रीच्या कोंबडीच्या recipe चा व्हिडिओ संपलाय.
मग जेवायला जाऊ, मला मी नाश्ता केला, भुका लागलेल्या मला लई.
आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, घरगुतीच असते आपलं, त्यामुळे काय मी काय लय शहाणपणा करत बसत नाही, लय शायनिंग मारायचा, जे आहे ते दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. जे बघतात फक्त त्यांनी पहिल्यांदा फॉलो करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठं बघताय, फेसबुकवर कर बघत असाल तर फॉलो करा, युट्यूबवर तर सबस्क्राईब करायच लागते तुम्हाला. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही अपडेटेड अपडेटेड राहावा आणि मला सपोर्ट करत राहा. Bye bye.